लोकसेवा मंडळ भद्रावतीचे आद्य संस्थापक स्वर्गीय निळकंठ उपाख्य बाबुराव पाटील गुंडावार यांच्या जयंती उत्सवाचे औचित्य साधून ऐतिहासिक वस्तुसंग्रहाचे प्रदर्शन भरवण्यात आले होते. लहानपणापासूनच शिवकालीन नाणी संग्रह, इतर वस्तू संग्रह करून ही प्रदर्शनी येथील समाजसेवक अमित गुंडावार यांनी आयोजित केली. संग्रहातील विविध वस्तू विद्यार्थी व येथील पाहण्यासाठी आलेल्या नागरिकांना त्याचे महत्त्व समजवून देण्याची संधीसुद्धा त्यांनी उपलब्ध करून दिली. या प्रदर्शनातील जुनी भांडी, ढाली, तलवारी, कुलुपे, मोडीपत्रे, जुने वजन मापे, दिवे, ताम्रपत्रे, अडकित्ते आणि खलबत्ते अशा शंभराहून अधिक वस्तू मांडल्या होत्या. यावेळी अमित गुंडावार यांनी ऐतिहासिक वस्तूंवर मार्गदर्शन केले.
प्रदर्शनी छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्राचे आराध्य दैवत, तसेच अहिल्याबाई होळकर, राणा प्रताप, बाजीराव पेशवा, ब्रिटिश, मोगल, शहाजहान असेल, अकबर असेल, या काळातलं जे राज्य होतं, भारतीय संस्कृतीची सामान्य लोकांना ज्ञान व्हावं, आपली प्राचीन संस्कृती संरक्षण व्हावं, नवीन येणाऱ्या पिढींना, युवकांना ज्ञान मिळावं, त्यांची चेतना जागृत व्हावी व आपली भारतीय संस्कृती जिवंत व्हावी, यासाठी मी हे प्रदर्शनी लावली आहे. या काळामध्ये खास म्हणजे जेव्हा राज्याभिषेक झाला त्याचं होन कसं होतं, त्यावेळेचं मेडल कसं होतं, राणा प्रतापच्या काळातलं आपलं ताम्रपत्र आहे, शिवाजी काळातलं ताम्रपत्र आहे, समई आहे, दीपलक्ष्मी आहे, विविध स्टॅम्प पेपर आहे, त्या काळातलं मोजमाप आहे, विविध प्रकारचे मोजमाप आहे, त्या काळात शिवकालीन वापरलेले भांडे आहे, जग आहे, ताक आहे, त्यातलं स्टॅम्प पेपर आहे, काही समई आहे, त्याच्याप्रमाणे त्याप्रमाणे शिव रायगडाची वीट आहे, हस्तलिखित ग्रंथ आहे, विविध वस्तू त्या काळातल्या आपल्याला.